C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिंदखेडा येथे अपक्ष उमेदवार शामकांत सनेर यांची प्रचार सभा, महिलांचा लक्षणीय प्रतिसाद. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील शिंदखेडा येथे आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अपक्ष उमेदवार श्री शामकांत रघुनाथ सनेर यांनी रिक्षा घ्या या चिन्हावर निवडणूक प्रचार सभा घेतली. या सभेला स्थानिक नागरिक तसेच तालुक्यातील कर्मचारी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विशेष म्हणजे महिलांचाही मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली आहे, ज्यामुळे सनेर या स्थानिक महिलांकडून लक्षणीय पाठिंबा मिळत आहे. तालुक्यात यंदा तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. मात्र जनमतानुसार मुख्य लढत जयकुमार रावल आणि अपक्ष उमेदवार शामकांत सनेर यांच्यात रंगणार असल्याची चर्चा आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी भटेश शिसोदे, शिंदखेडा.
शब्द कोणी बदलवला? मला संकटात टाकलं, मी पुढे निघून गेलो, मला अडचणीत टाकलं. नऊ पासून सतत माझ्या निवडणुकांमध्ये आडवं येऊन मला या तालुक्यामध्ये काम करण्यापासून वंचित ठेवण्याचा यांचा हा प्रकार आहे. कारण मी जयकुमार विरोधात सातत्याने लढत असतो, संघर्ष करतो. त्यावेळेस कधी संदीप दादा तुम्हाला संघर्ष करताना दिसणार नाही. आता सुद्धा तेवीस तारखेला निकाल लागल्यावर मुंबईकडे प्रयाण, डायरेक्ट एकोणतीसलाच आगमन होईल. आणि म्हणून मी तुमच्याकडे माझी विनंती करायला आलोय, या तालुक्यामध्ये आपल्याला परिवर्तन करायचंय. या तालुक्यामध्ये कोणीही उठसूट काही निर्णय घेतो त्याला तर आळा घालायचाच आहे. पण पण या तालुक्यामध्ये जे नानासाहेब आपलं नेतृत्व करत होते त्यांचं वय बघता आता तुम्ही जे मला मतदान करणार ते मतदान फक्त या विधानसभेच्या आमदारकीपुरतं मर्यादित नाही. पुढच्या वीस वर्षाच्या राजकारणासाठी तालुक्याला नवीन दिशा देण्यासाठी तुमचं मतदान इतकं महत्वाचं, एवढं क्रांतिकारी मत आहे की जयकुमार रावल यांच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी कुठेतरी एका कार्यकर्त्याला आपण जिवंत ठेवा, ही मागणी मी कृपया आपल्याकडे करायला आलो आहे.
आपल्याला ही लढाई विचारांनी लढायची आहे. शंभर टक्के या तालुक्यामध्ये परिवर्तन होणार आहे, बदल होणार आहे. ही धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती शंभर टक्के परिवर्तनाकडे दररोज जाते आहे. मी सुद्धा एकशे त्रेचाळीस गावांमध्ये जाऊन आलो, मला देखील विश्वास आहे. मी पण काही असं उगाच अपक्ष म्हणे कोणी बी टाकते सुद्धा. मला तालुक्याची नस समजली आहे, तालुक्याच्या वेदना मला लक्षात आल्या आहेत. जनता मला सांगते की तू लढ. मला ज्या दिवशी मी माघारीचा दिवस दोन वाजेपासून तर तीन वाजेपर्यंतचा एक तास डोकं भयानक गरगर, काँग्रेस काँग्रेस काँग्रेस. जेव्हा तीन वाजून एक मिनिट झाला, रामकृष्ण तात्यांनी मला साथ दिली, मला दिलासनेत घेऊन गेले. श्यामभाऊ, ही लढाई विचारांची आहे, परिवर्तनाची आहे, तुम्ही घाबरू नका. मला मन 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 वाटे की विरजेल जिल्हा परिषद गडबा मी जास्त उमेदवारी दिली आणि तात्याची बाई पाणी टाकत तात्या बी खरं आहे का कोठा आहे म्हटलं. ज्यांना ज्यांना मी मदत करण्याची भूमिका सातत्याने राजकारणामध्ये ठेवली, मला बी नशीब भलतच गांडू गेलं. मला धोका बी मला गरमाय का आज. तात्यांनी मला शब्द दिला, मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी शब्द दिला. या सहकाऱ्यांच्या जोरावर मी ही निवडणूक या तालुक्यामध्ये जनशक्तीच्या जोरावर जयकुमार रावळ यांचा पराभव शंभर टक्के करून दाखवेल मित्र हो. लोक यांनी महाराष्ट्राचे मंत्री महोदय छगन भुजबळ साहेबांच्या घरी गेले की साहेब, शिंदखेड्याची जागा राष्ट्रवादीची आहे, तुम्ही पंकज भुजबळांना या मतदारसंघात उभं करावं. भुजबळ साहेब म्हणे, थांबा, मला जरा तपासून घेऊ द्या. महिनाभर साहेबांनी सर्वे केला. मला देखील साहेबांचा फोन आला की श्याम, ही जागा राष्ट्रवादीची आहे आणि जर मला उमेदवारी मिळाली माझ्या सुपुत्राला, अंतिम क्षणाला उमेदवारीचा देण्याचा.
तेव्हा भुजबळ साहेबांना घोड्यावर बसवणाऱ्यांनी भुजबळ साहेबांचा घात केला. त्यांचं नाव ज्ञानेश्वर आनंद भामरे त्यांचं नाव, आणि या दोघांचे सरदार आदरणीय नानासाहेब देशमुख. या तिघांनी भुजबळ साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. यांनी माझा विश्वासघात केला आणि आता तू लढ, तुझी तयारी नाही पण तू लढला पाहिजे. साडेपाच सहा वाजता विलासरावजी देशमुख साहेबांचा फोन आला आणि देशमुख साहेबांनी सांगितलं, अरे श्याम, जागा सुटून गेली, आता तुला लढावं लागेल. साहेब माझी तयारी, तुला मला नाही सांगितलं होतं. अरे आता तू शहीद हो, पक्षासाठी तू आता शहीद हो. मी उमेदवारीला हो म्हटलो. उमेदवारी जाहीर झाली आणि पहिला आशीर्वाद घ्यायला मी आदरणीय नानासाहेबांच्या घरी गेलो. मला नानासाहेबांनी सांगितलं, श्याम, तुला दहा हजार देखील मतं मिळणार नाही, तू ही उमेदवारी सोडून दे आणि मला नाही तर माझ्या भावाला दे. होण्यासाठी ही निवडणूक लढायची, पक्षासाठी तुला शहीद व्हावं लागेल म्हणून तू लढ. मी लढलो. सुरुवातीला भुजबळ साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. नामांकन दाखल करण्याच्या दिवशी या तीन सरदारांनी एक मत केलं एका नावावर, ते नाव आहे आमचे नेते आदरणीय नानासाहेब देशमुख. बिगाडी झाली. पुन्हा मला माणिकराव ठाकरे साहेबांचा फोन आला की श्याम, तुला लढावं लागेल. साहेब, एक तर पहिले तयारी नव्हती, काँग्रेसला बंडखोरी होईजास, तुम्ही मला तिकीट दिला, अजून कोणी ऑप्शन असेल द्या. त्या म्हटलं नाही, आता तुलाच लढावं लागेल. निवडणूक झाली. संदीप बेडसेंना हेच लोक नानासाहेब देशमुख, राजवर्धनजी कदम बांडे यांनी उमेदवारी दिली. ज्यांचा या तालुक्याशी सुतराम संबंध नाही असा पैसेवाला गोरा गोमट्या माणसाला या तालुक्यामध्ये कोणी आमंत्रित केलं, त्यांचं नाव आहे नानासाहेब देशमुख.
माझे नेते त्यावेळेचे अमरीशभाई, राजू बाबा आणि शिवाजीराव दहितेंनी मला एक प्रस्ताव दिला, अरे श्याम, तुझ्या इथं दोन पाटील झाले की दोन उमेदवार झाल्यावर पराभवाला सामोरं जावं लागतं, म्हणून तुला एक पर्याय देतो की जी शिक्षक विभागाची नाशिकची जागा आहे ती काँग्रेस पक्षाची आहे, ती आपण संदीप दादांना देऊ, संदीप दादांचा मार्ग विधान परिषदेवर आपण नेऊ आणि एकोणावीस मध्ये ती जी जागा आहे ती तुला देऊ. मी महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक चव्हाण साहेबांकडे गेलो, साहेब असा असा प्रस्ताव आहे. अरे इथं सोन्यातिंग पिवळे म्हणे. बैठक झाली, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आले, अमरीशभाई, राजू बाबा सगळ्यांची मिटिंग झाली की संदीपराव.